द्रौपदी हरण पर्व भाग एकोणीसावा. मार्कंडेय ऋषी पुढे सांगत असतात की राम आणि लक्ष्मण त्यांचं काम करत असताना लंकेत अशोकवनात सीता तिच्या कमी वस्त्रात रामाचा धावा करीत बसलेली असताना रावण त्याचं राजेशाही वस्त्र घालून तिथे सीतेला पटवण्याच्या उद्देशाने येतो. सीता तिच्या मनगटावर असलेलं सौभाग्यसूत्र, त्या काळात विवाहित स्त्री मनगटावर असं लाल रंगाचं धागे बांधत असे, जसं आज मंगळसूत्र विवाहित बायका गळ्यात घालतात, तर ती ते सूत्र पाहतच बसलेली असते. राक्षस, गंधर्व, यक्ष आणि कपपुरुषांना हरवणारा तो दानवराजा तिच्यापुढे लाळ घोटत उभा होता. त्याची नऊ डोकी लपवली होती आणि फक्त एकच डोकं दिसत होतं. त्याच्या अंगावर अप्रतिम असे दागदागिने होते, त्यात मौल्यवान रत्न होती. सीतेवर छाप मारण्यासाठी त्याने हे सगळं केलं होतं. सीतेची रामभक्ती किती थोर आहे ते त्याला अजमावयाचं होतं. इंद्राच्या बागेतील कल्पवृक्षासारखा तो वाटत होता. त्याचं रूप पाहून सीता खुश होण्याच्या ऐवजी घाबरून जाते. ती तिचे डोळे घट्ट मिटून घेते. शनिग्रह असावा असाच तो भयंकर दिसत होता. तिच्याकडे पाहत तो दानव तिला म्हणतोय, अहो श्रीमती, तू तुझ्या धन्यासाठी जरा जास्तच प्रेम दाखवत येस. आता माझ्याकडे थोडंसं बघ. माझ्या दास्यांना मी सांगणार आहे की त्या तुला नवरीसारख्या सजवणार आहेत. त्यानंतर तू जास्तच सुंदर दिसशील. माझ्या सगळ्या राण्यात मी तुला अव्वल ठरवीन. त्यातील कित्येक तरी देवांच्या मुली आहेत, मी पळवून आणलेल्या आहेत त्यांना. त्यासुद्धा अशाच तुझ्याप्रमाणे वागत होत्या सुरुवातीला, पण आता पण आता त्या माझ्या कृपेमुळे फार संतुष्ट झालेल्या आहेत आणि माझी खात्री आहे की तुझंसुद्धा तसंच होणार आहे. माझ्या आज्ञेत चौदाशे लक्ष पिशाच आहेत. त्याच्यापेक्षा दुप्पट संख्येने नरभक्षक राक्षस माझ्या आज्ञेचं पालन करत असतात, तर त्याच्या तिप्पट संख्येने यक्ष माझ्या आज्ञेचं पालन करतात. माझ्या राणीवशात अनेक गंधर्वकन्या, अप्सरा जसे माझ्या भावाच्या सेवेत आहेत तशा माझ्या सेवेतसुद्धा त्या आहेत. मी त्या पुलस्त्य घराण्यातील विश्रावाचा मोठा पुत्र आहे. मी या सृष्टीचा पाचवा चालक आहे. माझ्याकडे सगळ्या सोयी सुविधा तुला मिळणार आहेत, ज्या तुला तुझा कमनशिबी नवरा कधीच देऊ शकणार नाही. या खडतर वनात बसण्यापेक्षा माझ्या राणीवशात तू जास्त मजेत राहशील. तुला मी माझी पट्टराणी करणार आहे, जशी काही दुसरी मंदोदरीच. सीता ते ऐकत असताना सारखी अश्रू ढाळत होती. तिचे अश्रू तिच्या स्तनावर पडत होते, त्यामुळे ते उरोज ओले चिंब झालेले होते. रावण थांबतो आणि त्याची अपेक्षा असते की सीता काहीतरी बोलेल. त्याप्रमाणे ती पतिव्रता त्याला उत्तर देते, हा केवळ भाग्याचा परिणाम आहे.
अहो राक्षसांचे अधिपती, आपल्याला वासनात रमणं आवडतं तसं सगळेच असतील असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते चुकीचं आहे. कृपया तुम्ही तुमच्या मनातून माझा विचार काढून टाकावा, कारण कारण ते कधीही होणार नाही. मी एक विवाहित स्त्री आहे आणि माझं माझ्या पतीवर निस्सीम प्रेम आणि आदरभाव आहे. माझे आणि माझ्या पतीचं नातं वासनांवर आधारित नाही आहे, तर ते परस्पर सन्मानांच्या भावनांवर आधारित आहे. जिथे आदरभाव ज्या नात्यात असतो ते नातं कुठल्याही दुसऱ्या गोष्टीचा कधीही विचारच करत नाही. हे आपल्यासारख्या अनुभवी इसमाला चांगलंच माहिती असेल असं मी समजते. माझा आपल्याला कधीच लाभ होणार नाही आहे. माझ्यावर जुलूम जबरदस्ती करून काहीही साध्य होणार नाही आहे. मी एकटी असहाय्य जरी असले तरी त्याचा तुला उपयोग होणार नाही. अशा जबरदस्तीने मी तुझी कदापिही होणार नाही. बलात्कार केल्याने तुला फक्त पापच लाभेल. आपले पिता ब्रह्माचे चिरंजीव आहेत, ते स्वतः ब्राह्मण आहेत, मग आपण त्याच्याप्रमाणे पवित्र जीवन का स्वीकारत नाही? असं पापमय जीवन जगण्याने अखेरीस आपलं फक्त नुकसान होणार आहे हे माहिती असूनही आपण असे का वागत आहात? हे सगळं आपण करता कारण आपला अहंकार भ्रष्ट झालेला आहे. हे विश्व काही नियमाने बांधलेलं आहे आणि ते नियम आपण जाणता, म्हणून मी विचारते की त्या नियमांची पायमल्ली करण्याची तुम्हाला अशी दुर्बुद्धी का होत आहे? तुमचा भाऊ महादेवाचा स्नेही आहे आणि विश्वाच्या वास्तविक संपत्तीचा कर्ता आहे. त्याच्याशी सुद्धा आपण मूर्खासारखे का वागत असता ह्याचं मला आश्चर्य वाटतं. कशासाठी हे सगळं तुम्ही करत असता? तुम्हाला असं असताना करताना लाज नाही वाटत का? एवढं बोलल्यावर सीतेला तिचे अश्रू आवरणं अशक्य झालं आणि ती रडायला लागली. सीतेच्या वक्तव्याने रावण समजून चुकला की सीता बधणाऱ्यातली नाही आहे आणि मग आता तो चिडून बोलतो, अहो श्रीमती, मकर ज्याचं चिन्ह आहे त्या देवाकडून माझा नाश होणार असेल तर नक्की होवो, परंतु तुझ्या मर्जीशिवाय मी तुला कधीच मागणी घालणार नाही, हे माझं तुला आश्वासन आहे असं समज. ज्या बाईला एक मानवप्रिय आहे, जे आम्हा राक्षसांचं खाद्य आहे, तशा बाईत मी लक्ष घालणं श्रेयस्कर नाही आहे असं बोलून तो राक्षसांचा राजा अंतर्धान पावतो. त्यानंतर सीता त्या प्रेमळ त्रिजटाच्या सान्निध्यात सुखरूप आणि सुरक्षितपणे राहू लागते. अशा रीतीने द्रौपदी हरण पर्वाचा एकोणीसावा भाग इथे संपलेला आहे.
भाग विसावा. मार्कंडेय ऋषी पुढे सांगतात, ते संकेत होत असताना इथे मल्यावत पहाडावर सुग्रीवाच्या आदरातिथ्याचा अनुभव राम आणि लक्ष्मण घेत असतात. तिथलं वातावरण त्याला आनंद देत होतं, परंतु जेव्हा त्याच्या मनात सीतेची आठवण यायची तेव्हा तो बेचैन होऊन जात असे. एकदा रात्री आकाशाकडे पाहत पडलेल्या रामाला सीतेची तीव्र आठवण येते, कारण सीतेला आवडणाऱ्या सुगंधाने भरलेले तिथे वारे वाहू लागतात. राम तडक उठतो आणि लक्ष्मणाला म्हणतो, आपण इथे असे किती दिवस बसून काढणार आहोत? ज्याला आपण मदत केली आणि त्याचं राज्य त्याला मिळवून दिलं तो कुठे गायब झाला आहे? आपण या मल्यावत पहाडावर बसण्यासाठी आलेलो नाही आहे. तो सुग्रीव काय करत आहे ते शोधलं पाहिजे. कदाचित तो आपल्याला विसरलेला असावा, कारण त्याचं काम झालेलं आहे. तो आपल्याशी काही दगाफटका तर करणार नाही ना, अशी शंका आता माझ्या मनात येते. त्यासाठी तू सुग्रीवाला जाऊन भेट आणि विचार तो आपल्या कामाबद्दल काय करत आहे. त्याला सांग की मी त्याच्या या दिरंगाई करण्याच्याबद्दल त्याच्यावर नाराज आहे. लक्ष्मण ताबडतोब निघतो, किष्किंधा नगरीत जातो. त्याचं तिथे स्वागतही होतं. तो सुग्रीवाला भेटतो, त्याला रामाची नाराजी सांगतो. सुग्रीव त्याला सांगतो की चारही दिशांना त्याने त्याचे हुशार हस्तक पाठवलेले आहेत, ते सगळे परत येण्यास निदान एक महिन्याचा अवधी लागणार आहे. तोपर्यंत आपल्याला पुढची कारवाई करता येणार नाही आणि म्हणून वेळ जात आहे. त्या हस्तकातील दक्षिण दिशेला गेलेले सोडून बाकीचे परत आलेले आहेत, परंतु त्यांच्या माहितीप्रमाणे सीता त्या दिशात नाही. फक्त दक्षिण दिशेचं हस्तक, ज्यात माझा खास हनुमान गेलेला आहे त्याच्या समूहाबरोबर, पण तो अजून आलेला नाही आहे. त्याच्या येण्यानंतरच आपण काहीतरी करू शकतो, असं निवेदन सुग्रीव लक्ष्मणाकडे देत करतो आणि ते, ते रास्त असल्यामुळे त्याचं समाधानही होतं. सुग्रीव लक्ष्मणाची चांगलीच बडदास्त ठेवतो. त्यानंतर तो रामाकडे जातो आणि सगळं काही व्यवस्थित आहे ते सांगतो. थोड्याच दिवसात सुग्रीवाकडे हनुमंताचे हस्तक पोचतात आणि सांगतात की हनुमान सीतेला भेटला आहे, त्यांचं बोलणंसुद्धा झालेलं आहे. ती वार्ता ऐकून लक्ष्मणाला आनंद होतो. ती बातमी रामाला सांगण्यासाठी ते सगळेच रामाला भेटण्यासाठी मल्यावत पर्वताकडे जातात. दक्षिणेकडे गेलेले वानर परत आलेले असतात. ते सांगतात की ते वानर लंकेतील मधुबन उद्यानात जातात. त्या उद्यानाचं संरक्षण राक्षस सैन्य मोठ्या काळजीपूर्वक करत असते. ते वानर रामाला तिथे काय पाहिलं आहे ते सांगतात. राम आशा करत असतो की त्यांना सीतेचा सुगावा लागेल. तेवढ्यात स्वतः हनुमान तिथे उपस्थित होतो आणि काय झालं आहे त्याचा वृत्तांत सांगतो. त्याच्या चेहऱ्यावरूनच रामाला समजतं की खरोखरच त्यांनी सीतेला पाहिलेलं आहे. हनुमान रामाला, लक्ष्मणाला आणि सुग्रीवाला लावून नमस्कार करतो. राम हनुमानाला विचारतो, काय मी तिला अयोध्येत घेऊन जाऊ शकेन? मला माझ्या शत्रूचा नाश करायचा आहे, त्यासाठी मला तुझी मदत पाहिजे. जोवर मी माझ्या पत्नीला जिवंत सुरक्षित अशी तिथे घेऊन जाऊ शकत नाही तोवर मी माझ्या राज्यात जाऊ शकत नाही. त्यावर हनुमान स्वतःला थोडा ताजातवाना करतो आणि नंतर सांगायला लागतो, सगळा दक्षिणेकडचा भाग शोधल्यानंतर एका जंगलात एक गुहा सापडते. त्यात आम्ही शिरतो. ती खूप खोल आणि लांबपर्यंत आत गेलेली होती. त्यात आम्ही जात होतो. खूप कंटाळवाणा तो अनुभव होता. किती योजने आम्ही चालत होतो आम्हाला समजलंच नाही. त्या गुहेत दाट झाडी होती, अंधार होता, तिथे किडे पाखरे होती. त्याचा आम्हाला खूप त्रास झाला. तरी आम्ही आत जातच होतो. अखेरीस आम्ही त्या गुहेच्या दुसऱ्या तोंडाकडे पोचलो. तिथे आम्ही बाहेर आल्यावर आम्हाला एक मोठा विस्तीर्ण समुद्र दिसतो. त्या ठिकाणी आम्हाला एक सुंदर महालही दिसतो. त्याच्या सोनेरी घुमटावर सूर्याचे किरण चमकत होते. तो महाल मायासुरांनी बनवलेला होता. तिथे आम्हाला एक संन्याशीण भेटली. तिचं नाव प्रभावती होतं. तिच्या मुद्रेवरील वैराग्याचं तेज पाहूनच आम्ही प्रसन्न झालो. तिने आम्हाला काही खाण्यासाठी दिलं, काही पिण्यासाठी सुद्धा दिलं. त्या ठिकाणी आम्हाला तीन डोंगर दिसले. शल्य, मलय आणि दारदूर अशी त्यांची नावं होती. आम्ही मलय पर्वतावर चढून गेलो. तिथून पलीकडे विशाल पसरलेला महासागर दिसला. ते पाहिल्यावर आम्हाला कळेना की ह्यापुढे काय, यापुढे जाणार कसं. ह्या विचाराने आणि निराश मनाने आम्ही परत फिरण्याचा निर्णय घेतला. कारण तिथे खाण्याची सुद्धा काहीही सोय नव्हती. त्या विशाल समुद्रात भयंकर दिसणारे मोठे मोठे मासे उड्या मारीत मारीत फिरत होते. खाण्याची सोय नाही, परत फिरण्यासाठी आमच्यात आता ताकदही उरलेली नव्हती, म्हणून तिथेच मरावं लागणार असं आम्हालाही वाटू लागलं. तिथे दूरवर एक भला मोठा पक्षी बसलेला आम्ही पाहिला आणि त्याच्याजवळ आम्ही तो गे आम्ही गेलो. तो विंताच्या मुलासारखा मोठा होता. तसे तर तो प्रचंड आकाराचा पक्षी आम्हाला खाणारच होता, परंतु आमच्या तोंडातून जटायूचा उल्लेख झालेला तो ऐकतो आणि त्याची चौकशी आमच्याकडे करतो. त्याला आम्ही विचारलं की तू इथे कसा आलास? त्याच्याशी बोलताना असं समजलं की तो जटायूचा भाऊ संपती आहे. आम्ही जटायू मेल्याचं त्याला सांगितलं. त्याला सांगितलं की जटायूला कोणी आणि कसं मारलं. रावणाने त्याला मारला आहे हे समजल्यावर तो रावणावर फार संतापतो. पुढे तो त्यांच्या गोष्टी सांगतो. जटायू सीतेच्या पाठी गेला तसा मी सूर्याला पकडण्यासाठी त्याच्यावर झडप घातली. त्यावेळी माझी सगळी पिसं जळून जातात आणि तो उडेनासा होतो. तेव्हापासून मी इथेच बसलेला आहे. नंतर जटायू त्याच्या पित्याकडे मुख्य जमिनीवर गेला असेल असं मला वाटत होतं.
त्यानंतर जटायू आणि संपत्तीची भेट झालेली नाही असंही तो सांगतो. त्यानंतर तो राम कोण म्हणून विचारतो. त्याला समजतं की राम त्यांच्या पित्याच्या मित्राचा मुलगा आहे. तेव्हा त्याला आमच्याबद्दल विशेष कुतूहल उत्पन्न होतं आणि त्यानंतर आम्ही त्याला सगळे सांगतो की कसं रामाची बायको रावणाने पळवली, त्याला विरोध जटायूने केला, त्यामुळे त्याची हत्या रावणाने केली वगैरे वगैरे वगैरे. आणि आता आम्ही त्या सीतेचा शोध घेण्यासाठी इथवर आलेले आहोत असंही सांगितलं. त्याला आम्ही ते सुद्धा सांगतो की सध्या आम्ही फार भुकेलेले आहोत, सीतेचा शोध लागत नाही तोवर आम्ही परत जाऊ शकत नाही, हे सुद्धा त्याला आम्ही सांगितलं. ते ऐकल्यावर संपत्ती सांगतो की तो रावणाला चांगला ओळखतो. त्याची राजधानी आहे लंका, ती या समुद्राच्या पैलतीरी आहे. तिथे त्रिकूट नावाचा डोंगर आहे, त्याच्या पायथ्याशी ती वसलेली आहे. तो पुढे हेही सांगतो की सीता त्या ठिकाणी असलेल्या एखाद्या वनात ठेवलेली असेल, कारण रावण कितीही ताकदवान असला तरी तो त्याची पत्नी मंदोदरीला घाबरतो, त्यामुळे तो सीतेला काही करेल असं संभवतच नाही. हनुमान पुढे सांगतो, ते समजल्यावर मी त्या पलीकडील किनाऱ्याला जाण्यासाठी काही व्यवस्था आहे का ते विचारलं. तशी काहीच सोय नसल्याचं समजल्यामुळे मी माझ्या पित्याचं म्हणजेच वायुदेवाचं स्मरण केलं आणि आकाशात उडी घेतली आणि ते कित्येक योजनं असलेलं अंतर हवेतून माझ्या पित्याच्या आधारे मी पारही केलं आणि लंकेत उतरलो. तिथे उतरल्यानंतर अनेक राक्षस माझ्यावर तुटून पडले, पण मी मी त्यांना मारलं आणि बाजूला फेकून दिलं. तिथे एका उपवनात कोणी स्त्री संन्यासासारखं वस्त्र घातलेली मी पाहिली. तिचे केस विस्फारलेले होते, जणू काही तिने वेणीफणी केलीच नव्हती. तिचे कपडे फार मळलेले होते, परंतु तोंडावर मात्र तपस्येचं तेज दिसत होतं. ती दुःखी कष्टी असल्यामुळे मी समजलो आणि त्यावरून अंदाजही केला की हीच सीता असणार. त्या उपवनातील घनदाट जाडीत मी लपून बसलो. तिच्या अवतीभोवती राक्षसणी फिरत होत्या, परंतु थोड्या वेळाने त्या कुठेतरी निघून गेल्या आणि सीता एकटी आहे असं पाहून मी तिच्याजवळ गेलो. प्रथम ती मला राक्षस समजली, पण मी तिला सांगितलं की मी तिच्या पतीचा निरोप घेऊन आलेलो आहे. तेव्हा ती माझ्याकडे त्या नजरेने बघू लागली की मला खात्री झाली की हीच ती सीता आहे. मी तिला सांगितलं, राम आणि तिचा दीर सुखरूप आहे, परंतु तुझा शोध घेत आहेत आणि त्यांना मदत करण्यासाठी आमच्या राजाने सुग्रीवाने मला पाठवलेलं आहे. तुझा पती तुला सोडवण्यासाठी लवकरच येणार आहे, तरी धीर न सोडता अशीच राहा, असं मी तिला सांगितलं. मी वानर आहे, राक्षस नाही. माझं नाव हनुमान आहे. माझं बोलणं ऐकल्यावर सीता थोडा काळ शांतपणे कसला तरी विचार करत बसली ती आणि त्यानंतर ती मला म्हणाली, अविंध्य नावाच्या राक्षसाने जो रामाच्या बाजूला आहे मला तू येणार असं सांगितलं आहे आणि आता मला तर खात्रीच पडली की काहीतरी होत आहे, मला त्यात समाधान वाटतंय.
पण आता तू इथून निघून जा, कारण केव्हाही त्या राक्षस बायका इथे येऊ शकतात. त्यानंतर तिने मला हा दागिना दिला आणि म्हणाली, रामाची मी सारखी आठवण करत आहे आणि त्याचीच प्रतीक्षा करत आहे, असा माझा निरोप त्यांना दे. आणि ह्या असं सगळं मी सांगितलं आहे. सीतेने मला सांगितलं की आमच्या दोघांची एक आठवण मी तुला सांगते, म्हणजे रामाला खात्री पटेल की आपण खरोखरच भेटलेलो आहोत. ती आठवण अशी आहे की सीतेला मंत्रविद्येची प्रचिती पाहायची होती, म्हणून एकदा चित्रकूट पर्वतात एका कावळ्याने रामाला एक गवत मंत्राने भारून ते शस्त्रासारखं फेकलं होतं आणि तो कावळा मारला होता. त्यामुळे सीतेला मंत्रविद्येचं सामर्थ्य समजतं. सीता मला म्हणली आहे की हा प्रसंग फक्त आमच्या दोघांतीलच आहे आणि तो जर मी तुम्हाला सांगितला आणि हा दागिना दिला तर आपली खात्री होईल की मला सीता भेटली होती. असं सांगून हनुमान तो दागिना रामाला देतो. पुढे हनुमान रामाला हेही सांगतो की सीतामाई मला सांगत होत्या की त्यांच्या हट्टामुळे हे सगळं काही घडलं आहे. जर त्यांनी त्या सोनेरी सांबाराचा आग्रहच धरला नसता तर आपण त्यांना सोडून गेलाच नसता आणि हे असं घडलंच नसतं. त्यानंतर त्यांनी आपली फार स्तुती केली की आपण त्यांच्या प्रत्येक आवडी पुरवण्याचा किती प्रयत्न करत होतात. त्या सांगत होत्या. त्या ते सांगत असताना त्या आठवणीत गुंतून काही वेळ गप्पही बसत होत्या. अशा बऱ्याच गोष्टी सीतामाई मला सांगत होत्या ज्या तुमच्या खाजगी जीवनाचा हिस हिस्सा आहेत, त्या इथे मी सगळेच सांगत नाही. पुढे हनुमान म्हणतो, आमचं बोलणं संपतंय. मी तिने दिलेला दागिना माझ्या कनवटीला लावलाय आणि तेवढ्यात काही राक्षस सैनिक येतात आणि मला पकडतात. मी त्यांना पकडू देतो कारण मला आत आत जायचं होतं. ते राक्षस मला रावणापुढे उभे करतात. रावण त्यांना सांगतो की वा या वानराच्या धोत्राच्या लांब लोंबणाऱ्या सोग्याला आग लावून दे, म्हणजे त्याला अक्कल येईल. रावण मला एक तुच्छ वानर म्हणून फारसं महत्त्व देण्यासही तयार नसतो. त्याप्रमाणे ते माझ्या धोत्राच्या शेपटीसारख्या लोंबणाऱ्या सोग्याला आग लावतात. त्यानंतर ते माझ्यापासून दूर होतात. मी ते पाहून उंच उडी मारतो आणि तिथे असलेल्या लाकडाच्या घरावर जाऊन बसतो. त्यामुळे त्या घराला आग लागते, कारण लंकेतील सगळीच घरं लाकडाचीच आहे. अशा रीतीने मी सगळ्या लंकेला आग लावली. ते करत असताना माझा सोगा लहान होत होता. तेव्हा मी एका तळ्यात उडी मारली आणि ती आग विझवली. सगळे राक्षस तर आगी विझवण्यात गुंतलेले होते, पण तिथे पुरेसं पाणी नसल्यामुळे ते ती भरभर पसरणारी आग काही थांबवू शकत नव्हते. तिथून मी सीता जिथे कैदेत ठेवलेली होती तिथे जातो आणि सीतेला सांगतो की मी सगळ्या लंकेला आग लावलेली आहे, सगळे राक्षस त्यांची पेटलेली घरं विझवण्यात गुंतलेली आहेत, तेव्हा आपण माझ्या खांद्यावर बसा, म्हणजे मी तुम्हाला आकाशातून रामाकडे पोचवतो. सीता ते ऐकून खूप हसते आणि मला सांगते ती अशी इथून जाणार नाही. माझ्या पतीलाच त्यासाठी इथे यावं लागेल. मी त्यांना परोपरीने सांगितलं, त्यात बराच अवधी लागेल, परंतु त्या माझं काहीही ऐकत नव्हत्या. तरी त्या माझं खूप कौतुक करत होत्या की मी फार हुशार आहे, पण त्या माझ्याबरोबर येण्यास काही तयार नव्हत्या. जेव्हा मला खात्री झाली की त्या तेव्हाच निघतील जेव्हा राम त्या राक्षसाला ठार मारून खऱ्या क्षत्रियाप्रमाणे त्यांची त्या कैदेतून सुटका करतील. मी त्यानंतर पुन्हा माझ्या पित्याची आठवण केली आणि त्यांनी मला हवेत उचलून इथवर आणून सोडलेलं आहे. मी जात असताना सीतामाई माझ्याकडे कौतुकाने पाहत होत्या, मला हात हलवून निरोपही देत होत्या. ते मी कधीही विसरू शकणार नाही. आणि अशा रीतीने द्रौपदी हरण पर्वाचा विसावा भाग इथे संपलेला आहे. भाग एकविसावा. मार्कंडेय ऋषी पुढे सांगतात, त्या पर्वताच्या शिखरावर राम आणि त्याचे वानर साथीदार सुग्रीवाच्या आदेशावरून जमलेले होते. वालीचा सासरा प्रसिद्ध वानरश्रेष्ठ सुषेणा त्याच्या असंख्य वानरसेनेबरोबर तिथे रामाला भेटण्यासाठी आलेले होते. त्याशिवाय गया आणि गवाक्ष त्यांची वानरसेना घेऊन रामाला मदत करण्यासाठी तयार झालेले होते. गवाक्ष फारच भयंकर दिसत होता. वानरात बुद्धिवान म्हणून नावाजलेले पनस त्यांची विशाल वानरसेना घेऊन रामाला मदत करण्यासाठी येण्यास तयार होते. महाबलशाली दधीमुख त्याची शक्तिशाली वानरसेना रामासाठी तयार ठेवतो. जांबुवनाने त्याची काळ्या अस्वलाची सेना तयार ठेवलेली होती. त्यांच्या भालप्रदेशी कुंकुम तिलक लावलेले होते. त्याशिवाय इतर बरेच प्राणी रामाला मदत करण्यासाठी उत्सुकही होते. त्या जमावाने त्या परिसरात मोठा गोंधळ घातला होता. त्यातील काही डोंगराएवढे होते तर काही रेड्यासारखे दिसत होते. रामाच्या सैन्यात माणसांपेक्षा इतर प्रजातीचे जीवच जास्त होते. त्याचं कारण रावणाला तशांपासूनच मृत्यू संभवत होता. तशा विविध प्रजातींच्या प्राण्यामुळे हवेत धुरळा उडत होता. ते त्यांच्या प्रवृत्तीप्रमाणे तिथे जमून उड्या मारणं, धावणं असे बरंच काही करत होते. त्या सगळ्यात वानरांचे सैन्य प्रमुख होतं. ते सुग्रीवाच्या आज्ञेत होतं. राम त्यांचा मित्र सुग्रीवाच्या मदतीने एक सुमुहूर्त निवडतो की ज्या दिवशी त्यांनी लंकेवर चढाई करावी. ते अफाट सैन्य एका रामासाठी सगळ्या जगाला नष्ट करण्यास तयार होतं असं एकंदर दृश्य होतं. त्या सेनेचं नेतृत्व वायुपुत्र हनुमानाकडे होतं. त्या सैन्याच्या पाठी सुमित्रापुत्र लक्ष्मण होता. त्या वानर सेनेच्या मध्ये रघुकुल रत्न राम होता. त्याच्या अंगावर चामड्यांचं चिलखत होतं. त्या वानरांच्या हातात दगड, गोटे, मोठ्या झाडांच्या फांद्या अशी शस्त्र होती. त्यामुळे ते सैन्य दुरून पाहिलं तर एखादं झाडांचं शेत चाललेलं आहे असंच वाटत होतं.
त्या सैन्यांच्या विविध भागांचं नेतृत्व नल, नील, अंगद, कृथ, मैंद आणि द्विंद करत होते. त्यांचा प्रवास विविध प्रकारची वनस्पती असलेल्या व अरण्यातून जात होता. तिथे त्यांना खाण्यासाठी भरपूर खाद्य होतं. अशा रीतीने ते शेवटी त्या समुद्र किनाऱ्यावर पोचले. समुद्र किनारी पोचल्यावर तिथेच ते तळ ठोकतात. तिथे दशरथाचा पुत्र त्या अफाट सेनेला सांगण्यासाठी उठतो. तो जे काही बोलतो ते या प्रसंगासाठी उचित होतं. हा समुद्र फार विशाल आहे. एवढे सगळं सैन्य पैलतीरी नेणं असंभव दिसतंय. त्यासाठी कोणती कारवाई करावी ते प्रथम आपल्याला ठरवावं लागेल. त्यावर त्यांच्यात काय करावं त्याच्याबद्दल चर्चा सुरू झाली. काही जण म्हणाली आम्ही तरून जाऊ. काही त्यासाठी तयार नव्हते. ते बोलले आपण होड्यांनी जाऊ. काही म्हणाले आपण तराफे वापरून जाऊ. ते सगळं ऐकल्यावर रामाने विचार केला की हा समुद्र तर बराच लांब पसरलेला आहे. काही योजना पार करावं लागेपर्यंत लंकेत जाण्यासाठी त्यासाठी अशी एक योजना शोधली पाहिजे की ती सगळ्यांना उपयोगाची असेल. होड्यांनी जाण्यासाठी आपल्याकडे पुरेशा होड्या पण नाही आहेत. त्या तयार करण्याचं साधन सामुग्रीसुद्धा नाही आहे. तेव्हा असं काहीतरी योजलं पाहिजे की जे सर्वांना साजेसं असेल. होड्यांना शत्रू भोग पाडू शकेल कारण ते मायावी आहेत, म्हणून होड्या आणि तराफा हे अयोग्य वाटतात. शेवटी राम सांगतो, मी सागराला विनंती करतो की त्यानेच आम्हाला मदत करावी. त्यासाठी मी इथे ध्यान करत बसतो. नंतर तो आणि त्याचा भाऊ तिथेच कुस गवतावर ध्यानासाठी बसतात. त्यांनी ध्यानाला सुरुवात केल्याबरोबर समुद्रच तिथे अवतरतो आणि रामाला म्हणतो, अरे कौशल्यापुत्र, तुला काय पाहिजे आहे ते सांग. तू माझा आप्त आहेस, कारण आपण दोघेही इक्ष्वाकू कुळातीलच आहोत. राम त्याला म्हणतो, अहो नद्यांचे पती, मला पहिलं तीरी जायचं आहे. माझ्या सैन्याला पलीकडे जाण्यासाठी मार्ग सांगा. मला लंकेतील रावणाचा नाश करायचा आहे. जर आपण मला मदत केली नाहीत तर मला माझ्या मंत्रांनी तुला चुकवावं लागेल आणि मार्ग तयार करावा लागेल. त्यापेक्षा तू मदत केलीस तर ते जास्त योग्य होईल. असं बोलून राम आणि लक्ष्मण त्या वरुण देवाला नमस्कार करतात. वरुणदेव रामाला म्हणतो, मला माहीत आहे की तुझं रावणाचं पारिपत्य करणं हे एक दैविक कार्य आहे, परंतु माझ्याही काही मर्यादा आहेत, त्या तू समजून घे. मी तुझा मित्रच आहे. वरुण देवाचं ते ऐकल्यावर रामाला समजतं की कोणत्याही प्रकारचा आतताईपणा करून चालणार नाही. पुढे समुद्रच त्याला म्हणतो, आता ऐक दशरथपुत्रा, तुझ्या सैन्यात एक निष्णात यंत्रज्ञानी इंजिनियर आहे. त्याचं नाव आहे नल. तो त्वष्ट्रीचा मुलगा आहे.
जो मायासुरासारखाच उत्तम कारागीर आहे. तो कशाही वस्तूंपासून कोणतीही गोष्ट घडवू शकतो. त्याला सांग की त्याने मंत्रून दगड, लाकूड असं जे काही पाण्यात टाकलं जाईल ते मी उचलून धरीन. त्यातून एक साकव तयार होईल. त्यावरून तुझं सैन्य बिनदिक्कत पैलतीरी जाऊ शकेल. तोच फक्त असं काम करू शकतो, तर त्याला तो साकव उभा करण्यास सांग. कितीही लांबवर जाणारा साकव किंवा सेतू तो तयार करील. त्या सेतूला पुढे सगळेच नलाचा सेतू म्हणून ओळखतील. जसजसं तो पाण्यात दगड टाकत होता तसतसं त्या खालील जमीन वर उचलली जात होती आणि अशा रीतीने एक सेतू तयार होतो. त्यानंतर त्याप्रमाणे नल तो सेतू घडवतो आणि सागरातून बाहेर येतो. त्याचा आकार एखाद्या डोंगरासारखा होता. त्यावेळी रावणाचा भाऊ बिभीषण त्याच्या चार साथीदारांसह रामाला भेटण्यास येतो. राम त्याचं स्वागत करतो, परंतु सुग्रीवाचा विश्वास बसत नाही. तो समजतो की हा रावणाच्यासाठी हेरगिरी करण्यासाठी आलेला आहे. रामाचा मात्र त्याच्यावर भरोसा असतो आणि त्याचं राम चांगल्या प्रकारे स्वागतही करतो. तिथे एक विधी होतो आणि त्यानुसार राम त्या रावणाच्या भावाला लंकेचा भावी अधिपती म्हणून मान्यता देतो. त्याशिवाय त्याला त्याचा सल्लागार म्हणून सुद्धा नेमतो. बिभीषण आता लक्ष्मणाचा सुद्धा मित्र होतो. त्यानंतर रामाचं ते पशुसैन्य त्या सेतूवरून पलीकडे एक महिन्यात जातं. लंकेच्या द्वीपावर आल्यावर राम त्याच्या पशुसैन्यास लंकेत घुसून तिथे गोंधळ करण्यास सांगतो. ते पशुसैन्य लंकेच्या तटबंदी बाहेर येऊन ठेपतं आणि त्यानंतर ते विविध पशूंचं सैन्य लंकेत गोंधळ घालण्यास सुरुवात करतं. रावणाच्या राक्षस सैनिकांना अशा हल्ल्याची कधी कल्पनाच नव्हती. हे काही वेगळंच युद्ध होतं. ती जनावरं, त्यात वानर, रेडे, अस्वल आणि वृषभ असे भले भले मोठ्या मोठ्या आकाराचे सगळे प्राणी होते. त्यांनी जी नासधूस करण्यास प्रारंभ केला तो आवरणं रावणाच्या सैन्याला केवळ अशक्य झालं होतं. त्यात रावणाने त्याचे दोन हेर पाठवले होते. त्यांचं नाव शुक आणि शरण. त्यांना बिभीषणाने पकडून दिलं. त्यामुळे रावणाला समजत नव्हतं की अशा युद्धात कसं लढायचं, कारण अशा युद्धाची कल्पना आधीच्या युद्धनीती तज्ज्ञांनी कधीही केलीच नव्हती. त्याचवेळी रामाची वानरसेना चहूबाजूंनी लंकेच्या तटबंदीचा नाश करत होती. त्यांना रावणाला बाहेर काढायचं होतं, म्हणजेच राम आणि रावण ह्यांच्यात द्वंद्व व्हावं असं योजलेलं होतं. त्यासाठी राम त्याचा मंत्री अंगद ह्याला रावणाच्या दरबारात बोलणी करण्यासाठी पाठवतो आणि अशा रीतीने द्रौपदी हरण पर्वाचा एकविसावा भाग इथे संपलेला आहे.